माय बाई, किती शांत आहे वा सूरजची पोरगी. आ अन मस्त टुकू टुकू पाहून राहिली. आ ऊ नाही करून राहिली, आ नाही करून राहिली बाप्पा, मस्त पाहून राहिली टुकू टुकू.
तिच्या मायकड पाहून राहिली ज्योतिताई, तिच्या मायकड, आ आपल्या रोशनीकड पाहून राहिली ते पा.
<laughs> तिले सारा किलबिल किलबिल वाटू राहिलं का नाही? सारा कल्ला आहे कल्ला कल्ला आहे कल्ला. आ अन बिचारी मस्त शांत राहिली. बेव लागून राहिला असं तिले नाही? <laughs> नाही तर रडते होते, रडते ना. आज मोठी शांत राहून राहिली हो बाई. आ
हा माय बाई, गंगी आली. आ गंगीला बोलावलं वाटते चंदीनं. मस्त आहे मार, एवढ्या भांडल्या आहे भांडल्या, एकमेकीच्या उरावर बसू बसू मारलंय बी. आ आणि आता चंदीनं बरं बोलवलं हो गंगीले. आ आतापर्यंत तिचा राग करू राहिली होती. आ आणि नाही बोलवत नाही बोलवत मी नाही बोलवत करे, आणि आता कसं काय बोलवलं हो बाप्पा? काय बिना बोलावल्यानंच आली गंगी? नाही नाही, बिना बोलावल्यानं नसून आली गंगी, तशी जात नाही कुठं बिना बोलावल्यानं. आ काय माहित का बा बोलावली असं बोलावलं असं. नाही बाई, चालू झालं का बाबी? ते थांबली नाही हो मला थोडीशी बी. या मागून या मागून तुम्ही आई या मागून, हा अशी करत राहिली. थांबा म्हणलं तर झालंय चालू. हट बाई, माय बुटी बी अशी आहे ना, त्यासोबतच येतो म्हणे. आता इथं करू सरू लागाले थोडंसं लवकर आली मी. हा पोरगी पारे कोणीच नव्हतं घरी. हे पोरगी मग तडंग तडंग करते आणि मग मला करू देत नाही कारी आणि काही नाही. आणि त्याच्यासाठी मी अं, तुम्ही मागून ये जा म्हटलं, हे पोरीले पारे थांबा म्हटलं तर म्हणते त्यासोबत नाही येऊ दिलं म्हणते. या जी या इकडून बसा. अं, अं, झालंच आहे अं, आता होते चालू.
हा, चुप राह ना, चुप राह. काही नाही, काही नाही, काही नाही. हा हा बाई, I आ, चुटकी चुटकी, काय होय? मम्मी इथंच आहे, मम्मी इथंच आहे.
अय निर्मला, म्हण ना हो गाणे बा. त्या नातीचं नाव ठेवून आहे तर गाणे म्हण ना, पाच गाणे म्हणत असते ना.
<laughs> हो म्हणा निर्मलाबाई, म्हणा म्हणा बरं. हा चांगलं गाणं म्हणा एखादी. निर्मलाबाई म्हण ना बा, म्हण ना, त्या नातीचं नाव ठेवणं आहे बरोबर तर आहे.
नात होय का? तुझी नात नाही होय का हो? आ चंदी <laughs> म्हण ना तू, मी तर म्हणीनच माय नात होय तर. हा म्हण. फराक गिराक मायवाला घालून दिला ना मी आणलेला हो चंदा, त्या घरचा नंतर घालून देजो बाप्पा. मी ना माय नातील मायवाला फराक घालून द्या आज.
दिला व दिला, त्याच घरचा फराक पहिले घालून दिला, आपण तो घुसत नाही होता ना हो तिच्या मुंडक्यातून. आ ते काय इलास्टिकचं आहे का काय आहे तर मार तिले उभजला बाप्पा. आ ते इलास्टिकचं तिच्यावर हातावर सारं आ भल्लाच फिट्ट झाला होता.
माय चांगला तर घेतला हो वाढते अंगाचा. आ आणि फिट्ट कसं काय झालं?
नाही, फराक चांगला झाला, पण ते गळ्यातून गळ्यातून इलास्टिकचं आहे ते, इलास्टिकचं म्हणते ते, तर ते घुसलं घिसलं तिच्यावाल्या गळ्यातून, पण नाही का अं, तिले नाही का असं काचल्यासारखं झालं बाई. हा थोडा वेळ राहू देतो तो फराक आणि काढून टाकतो बाप्पा.
ठीक आहे मग काढून टाक, तिले त्रास होत असन तर काढून टाक जो, तेवढ्या पुरतं राहू दे, नाव ठेवा पुरतं आणि काढून टाक मग. आहे म्हणा हो पोरी व, गाणे म्हणा, पाच गाणे म्हणा, पाच गाणे म्हणा. अय जवान जवान पोरी आवले कशा आहे हो बाई? आ अय म्हण ना राणे ज्योती, म्हणा ना गाणे, पाच गाणे म्हण ना.
सामोर जाण्यापेक्षा बसतो बापा इथं मांगस. म्हातारा माणूस आहे, काही कुठेही बसला तर काही नाही होत बापा. काय करता आता सामोर जाऊन, इथंच बरं. म्हणा हो बावरी गाणे म्हणा चांगले मस्त. काय बापा, आम्ही तुमच्या वयाचे होतो ना ते धन्य गाणे म्हणा मस्त, सामर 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 सामर. आणि आताच्या पोरी तुम्ही कसे गाणे फाणे म्हणारे मारलं असता आणि बिनफालतूचे कामं करायला नाही राहत मग तिकडं.
काय बोलली होती सासू बबीते? आ काय बोलते हो? आज कोणाशी बोलून राहिली होती सासू? आ?
अहो मग नाही का त्या रस्त्यानं चालल्या होत्या तर त्याईले नाही का एक पोरगा ना पोरगी दिसली बापा तिथं झाडाजवळ. आणि तवांपासून ते एकाच गोष्टीचा नांदा लावला आणि थोडा इथं काढून राहिली ते जवान जवान पोरी अशा करते तशा करते. घरी लय वेळची सांगून राहिली होती मला. म्हटलं जाऊ दे ना, तुम्हाला काय करायला लागते, पाच पसंत ते त्यायचं ते. आ आम्ही नाही होतो बापा असं अशी म्हणे ते. मग मी काय करू आता?
कुठं कुठं दिसली बाप्पा पोरगन पोरगी?
अहो ते बाबुडीचं झाड नाही का हो? तिथं बसले होते दोघे जण, बसले असून बाई त्या वावराकड. आ तर तैची आली तर बडबड करू राहिली, लेकर म्हणते माय बाप कॉलेजात पाठवते आणि पोरी पाहिल्या तर अशा फिरते. आणि मी म्हटलं अजी चूप राय ना, आ चूप राय ना. आणि मग पिंकीच्या बाबाला सांगे, मग पिंकीचे बाबा मग हसत जात जाय.
अमाय म्हटलं म्हणा ना हो बापा गाणे पटपट मनानं ठेवना ना हो, वेळ होऊन राहिला ना. आ मग तिकडे बी वेळ होईन बाप्पा.
हो घ्या हो बाप्पा, पटपट घ्या, घ्या पटपट म्हणा बरं, मग जेवणाला घेऊन टाइम होते, मग पंगत बसवायची आहे तिकडं. घ्या बरं. घेऊ काय ठेवलं हो यायचं नाव घेऊ दोघा नवरा बायकोनं केलं असं ना? आ पसंत कोणतं नाव ठेवलं माहित आहे का हो तुला चंदे?
काय माहित का बाप्पा, मला नाही माहित काय ठेवलं ना काय नाही. तर हे माई पोट्टी तर अजबच आहे. ते जवाईनं सांगितलं म्हणते बाप्पा काहीतरी नाव, हा तिले आवडलं नाही ते नाव, पण ते जवाई म्हणते तेच नाव ठेवायचं तेच नाव ठेवायचं करू राहिले. गंगीले तर मी म्हणूही शकत नाही हो मनबा म्हणून. हा गंगीले मोठं सादरे गाणे येते, हा ते पाहून राहिली मुटू मुटू, पण म म्हणून नाही राहिली.
अ, ज्याले येत असन गाणे पटकन चालू करा रे बापा, नाही तर मन व ज्योते, ज्योते मन बरं. इले गया गिया आहे ज्योतीले, आ मार ओरडते बिनकामाची, काय माहित गाणे म्हणता येते का नाही म्हणता येत तर.
याले म्हण त्याले म्हण म्हणते, पण एक शब्द मध्ये कोणी म्हणत नाही मन बा म्हणून. यायले माहीत आहे ना इथं मलेच येते बा गाणे जास्त म्हणून. आ कोणीच म्हणून नाही राहिलं मले मन व माव गंगाबा म्हणून. आ याले म्हण त्याले म्हण त्याले म्हण त्याले म्हण, एकही म्हणत नाही.
जाऊ दे, मी बी नाही म्हणत.
जाऊ दे बाप्पा, माया भाषेच्या पोरीचं नाव ठेवून आहे, माई नातीनच लागते. मिस करतो मग सुरुवात आता, कोणी करून तर नाही राहिलं बाप्पा.
म्हणा बापा दया, तुम्हीच म्हणा आता, मामी होय ना तुम्ही, म्हणा पोरीची आधीच लागता तुम्ही.
नालायक बाया आहे बाई, एकही शब्द मला म्हणत नाही.
हलविते डुलविते सुहासिनी, हलविते डुलविते सुहासिनी, तुझा पाळणा ग तुझा पाळणा. मला एवढंच येते बाई, एक गाणं झालं, बाकीचे चार गाणे बाका आता तुम्ही म्हणा बाप्पा.
हो बाई पिंकी, बाईले हलवाल जाय बर, जाय बर तिथं बस बर, पाडण्याजवळ जाय जाय. हॅलो.
मी बाईला आलो का आई? हॅलो, जातो आई, आई मी जातो, मी हलवाले जातो बाहेर, मी हलवाले जातो, मी जातो ना आई, आई मी जातो ना बाहेर हलवाले, मी जातो ना. एवढे जण नका हलवू रे, हा एवढे जण नका हलवू, तुम्ही दोघं तिघं हलवा आणि तिथं स्वान तुमची, मी हलवतो मी हलवतो म्हणून कुलंडी हा माझ्या पोरीला ध्यान पाडून बापा. आई एकच जण हलवा, आई पिंकी तूच हलव. अरे बा पिंकी, आणि खाली बसून हलव ना, खाली बसून. मी म्हणू का गाणं बाईसाठी, मी म्हणू का हो? आ मी म्हणू का आई गाणं? म्हण ना मग, म्हण ना, म्हण, तुले कोणतं गाणं येते तर म्हण बापा. नन्ना मुन्ना राय हो, देश का सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नये नये रूप का सहारा बनूंगा. काय होतं गं? झालं झालं आई, झालं, एवढंच एवढंच होतं.
आम्हा बाई माई नाट्य माट्य गाणं म्हणते वा, हा नाही चांगलं गाणं म्हणते, हा मस्त म्हटलं वा बाई, मस्त बनलं वा पिंके.
<laughs> आलंय नाही तिले तरी तर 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 करते बाई ही पोरगी, कशी आहे तर लयच आहे वा ती वाली पोरगी. हा बबिता.
हो बाई तशीच आहे ते, काय करता आता, नाही म्हणू दिलं असतं ना तर आपल्याला म्हणून नसतं दिलं तिनं. बरं झालं जाऊ दे, तिच्या मनाची शांती झाली. बाई तू म्हण आता एखादी.
बरं बापा, तू म्हणतो तर म्हणतो. निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बाळशाला झोप का ग येत नाही, निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आई, मस्त म्हणलं होतं ना गाणं आई, मस्त म्हणलं. अहो तू तर म्हण मग एखादी, मले म्हणून राहिली मस्त म्हणलं मस्त म्हणलं. तू म्हण ना एखादी हो ज्योते. तिले काय येते? हा नुसतं ओरडाचं येते, ओरडाचं या आले भांडण करणं, जोरा जोरात बोलणं आणि ओरडणं, हा एवढंच येते तिले, गाणे माने नाही येत. पाहिजे बापा ऐकू गिकू जाईन अजून घरी गेल्यावर काढून माही सटक. कळसूबाई, काय म्हणलं काय तुम्ही? नाही बापा, मी ना काहीच नाही म्हणलं हो बाई. आम्ही अं, निर्मलबाई काहीच नाही, काहीच नाही. म्हणा म्हणा गाणे म्हणा म्हणा. झाले ना तीन गाणे झाले ना, अजून दोन तीन राहिले वाटते, दोन म्हणा. सपनाचा झुला ताना झोपला, जा जा रे वारा झोका दे त्याला, चांदण्याची शान करुणी घाला, घाल पाखरा मंजुळ शिरा, आशेची दोरी धरुनी हाती, जुगवे तेही आई देवकी गाते अंगाई, देवकी गाते अंगाई.
पाय बाई, तिच्या मायनं तरी बिना म्हणल्यानं म्हणलं, अन किती चांगलं गाणं म्हणलं नाही का हो निर्मलाबाई? आ अं, रोशनीनं चांगलं गाणं म्हणलं ना, तिच्या बरोबर तिच्या लायकच म्हणलं. <laughs> चांगलं गाणं म्हणलं बाई मायावर पोरीनं.
हो, आपल्याच पोरीले वानवते निसती. हा चंदा मामी आपल्याच पोरीले वानवते, तेवढी तर धडही नाही लागेच पोरगी. माझ्या भावाला एवढी इस्टेट आहे, सर्व आहे, किती चांगली पोरगी भेटली असती, पण त्याला हेच पसंत आली. हा हेच पसंत या आले. राणी म्हण ना हो तू, हा म्हण ना एखादी, तू मावशी लागत ना. हा म्हण ना, म्हण ना हो एखादी राणी.
म्हणू का हो बाई राणी, म्हण म्हण, त्याच्यात काय एवढं मनाचं, म्हण म्हण मग, आप आपलेच आहे सर्व, आपल्याच बाय आहे, एवढं काय लाजायचं आहे? म्हणो बाई राणी, म्हण बरं एखादी चांगलं गाणं. आता चार झाले गाणे, एकच राहिलं, म्हण.
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधी फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा बाळाचा पालना, पाळण्याच्या मधोमधी फिरते खेळणा. निजले बाळाची गोरी गोरी काया, बाळरूपी देवाचे भुलविते लोचना, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधी खेळते खेळणा.
<laughs> चांगलं म्हणलं हो, चांगलं म्हणलं राणी, मस्त म्हणलं तुनं गाणं, मस्त म्हणलं. आणि त्या पाय होते पोरीला येते गाणं. हा, पण माय सोनेल नाही येत, या काही नाही म्हणत घुबड तोंडी.
सारे एकशे एक गाणे म्हणून राहिले, मला कोणी म्हणूनच नाही राहिलं गाणं म्हण का काही का काही. माई आठवण आहे नाही, नाही तर म्हणू मग गंगा मनव गंगा मनव गंगा. आणि आता एकही जण मनव नाही म्हणत.
राणी मस्त गाणं म्हणते. हा हा बापरे, हा चांगलं गाणं म्हणते राणी. तर तिथं कार्यक्रम आहे वाटते. आणि मी याच्यावाल्या घरी गेलो, एकही जण घरी नाही, कुलूप लावून आहे. हा आणि ह्या अं, चंदा काकूच्याही घरी गेलो, तिथंही नाही. हा इकडं आलो शेवटी आणि कोणी दिसतच नाही, नुसतं बाय बाय दिसते. माणसं कुठं गेली काय माहित. आता या बायात बसू मी हा आणि गाणे म्हणू. आता राणीला आवाज कसा देऊ?
मग हे राणीचा नवरा होय का गडे? हा, मी तर पाहिलाय नाही राणीचा नवरा होय का का माहित का. असं बापा येणार होता म्हणते ना. हा, आवाज देतो राणीले. ऐ राणी, राणी.
हां बोल ना ताई, काय म्हणतो ज्योती ताई?
इकडं तर पाय मटरे, इकडं पाय ना, त्या नवरा होय का तो पाय बरं, त्या नवरा होय का तो तो बाई माणूस तिथं उभा आहे.
लहानपणापासून मटरी म्हणते तर म्हणते, आताही मटरी म्हणते मला मटरी लग्न गिग्न झाल्यावर. इले चवच नाही बाई या ज्योतिताईले बोलायची खरंच. हा लयच हे आहे हा बोलायच्या बाबतीत. कोणता माणूस आहे पाहू दे. माय साखरची कशी काय आली गड्या, ते तर येत नाही म्हणे. हा आणि आले वाटते, आईले पाठवून देतो त्याईले तिकडं माणसं आहेत बसाले. हा मले आता इथून उठन उठीन मी तर बरं नाही वाटत. आई अय आई आई हो.
आजी अंता काकू मांग पा, तुमच्या जवळ आले ना ते पाय ना, ते इथं बरं नसून वाटत, तिकडं नेऊन द्या माणसा इथं.
अमाय बाई, हे जवाई कशी काय आली इकडे, येत नाही म्हणे ना. हा चल बाई तिकडं नेऊन देतो. बस राणी, तुम्ही नेऊन देतो, बस बस. चला जवाई चला, तुम्हाला का नाही मी सूरज गिरज आहे तिकडं बसून, ते जतीन सूरज हा घनश्याम भ- तिकडं आहे बसून, त्याले त्याच्याजवळ नेऊन देतो. चला चला, तिकडं आहे माणसं बसलेले, चला. आल्याबरोबर रागानंच पाहून राहिली ते मायाकड. हा काय आहे ना काय नाही का त्याच्या मनात काय माहीत का बाप्पा. हा जाऊ दे, तशी आज चाललीस ना मी त्याच्यासोबत. हा येत नाही म्हणे आणि बरोबर आले मग. मला वाटलं नाही येत पा, आता एवढा वेळ झाला तर आले पण.
राणी ते नवरा तर लय सुंदर आहे हो, त्यापेक्षा तू तर शोभतही नाही त्याले. हा तुम्ही कसं काय पसंत केलं हो बाप्पा? लव्ह मॅरेज होय म्हणते ना तुमचं. हा
आणि ताई मी सोबत नाही त्याले.
नाही नाही, जोडा बरं आहे तुमचा, पण तू थोडीशी डावीच हम्म, आहे, थोडीशी कमीच दिसतं त्या अं, भाऊपेक्षा. ते भाऊ अं, त्यापेक्षा उंच पुरे चांगले आणि मस्त रुबाबदार दिसते, पण तू बारकीच दिसते त्याच्या समोर तर.
अं, ज्योतिताई, जतीन दादाचा आणि तुझ्यावाला जोडा कसा आहे तशासारखा आहे आमचावाला. हा तू कशी शोभत नाही जतीन दादाले, पण काय पाहिलं तू याच्यात काय माहित काय जतीन दादा ना तुलेच पसंत केलं.
खाऊ दे ना हो बिचारे. हा.
वाने बोलत नाही बोलत नाही आणि चांगलीच बोलतो तू. ते देते आता तुला शिवा पाहिजे पाहिलं ना. डोळ्याचे त्या भाऊ काही लस सुद्धा आहे का जतीन तो? आ, माझ्यापेक्षा चांगली पोरगी भेटत होती म्हणते त्याले, आणि मला नाही भेटत होतं का मग चांगला? आ, मी काय तशीच राहत होती का मला त्याच्यापेक्षा सुपर पोरगा भेटत होता? मग पण आता काय करू, त्याच्यावरच प्रेम झालं मायावाला, म्हणून केलं त्याच्यासोबत. आ, शिकून राहिली मले, बरोबर टोला मारला तिनं, लहान नाही पाहत ना मोठं नाही पाहत.
काय लागलं हो तुमचं वालं? आ, माया नवरा सुपर ना ते नवरा सुपर, कायचा सुपर होय तर? आ, सर्वांनीच आपापल्या परीनं भेटते बरोबर सुपर. चुपचाप बसा. नाव ठेवायला आले का सुपर सुपर करायला आले हो? नवरे पाहायला आले तर. <laughs> हे बोलली हो आता गंगी. <laughs> निर्मला बाई कशी बोलते, तिले गाणे म्हणायला लावले नाही ना आपण, हा म्हणून तिची जास्त जैली आता निर्मलाबाई.
माय गाणे म्हणून झाले ना हो, आता नाव तर ठेवा. तिचं वाल्या कानात हे करणं हत्या करत असते. ये बाई ज्योती इकडं ये बरं. तिच्या मायले नाव विचार काय ठेवते न काय नाही तर का बाबा कोणतं नाव ठेवते तर आम्हाला नाही सांगितलं अजूनपर्यंत. बापा बापा नाव तर भल्लंच चांगलं आहे हो, पण कठीण नाही लय सांगितलं हिनं मायावाल्या कानात. हा अन आम्हाला येऊन जाईन पण म्हाताऱ्या बायाला येईन का खरंच? ठेवतो बाप्पा आता यायच्या दोघाचं सोय तर आपण काय म्हणणार आहे. स्माइली म्हणते बाबा तुझी मम्मी, स्माइली स्माइली म्हणते बाई, आजपासून तुझे नाव स्माइली.
माय नाव घेऊ चांगलं आहे होय, मस्त नाव आहे, पण नाही का अं, सगळेले आलं तर बरं होईन मग.
मी नाहीच म्हणलं होतं, सूरज म्हणे, सूरजजी सूरजजी म्हणे हेच नाव ठेव, त्यानं कुठून शोधून काढलं आणि कुठून नाही का बाप्पा, हेच नाव ठेव म्हणे बाप्पा स्माइली. स्माइलीचा अर्थ चांगला होते म्हणे, हसरी होते म्हणे, माझ्यासोबत हसतच राहते म्हणे, आणि खरंच बापासोबत हसत राहते ते पोरगी. हा हे वाली <laughs> ते म्हणे स्माइली ठेवायचं. स्माइली नाही चांगलं गिंगलं आहे, पण मग स्माइली कोणी पाहिलीच म्हणत होय बाई. हा पाहिली पाहिली गव्हाची पाहिली असंच म्हणत होय बाई. स्माइली मोठं चांगलं नाव काढलं बाई माझ्या पोरानं तर स्माइली.
जी निर्मलाबाई, स्माइलीचा अर्थ हसरी होती जी. आ, चांगलं आहे तसं नाव घेऊ, चांगलं आहे, बरं नाव आहे.
बरं आहे बाप्पा स्माइली मायली. आपण मग अं, कोणाला आलं नाही तर कसं हो पिंके? हा तू ना चांगलं एखादी ठेवा लागत होतं ना. स्माइली नाव चांगलं आहे पण मग मनाला चांगलं वाटते, पण अं, हे कठीण आहे ना थोडंसं. दुसरं काही दुसरं काही नाही का घरी काही म्हणायचं नाही का मग तिले?
नाही नाही चांगलं आहे जी स्माइली नाव, माझ्या भावानं मस्त नाव शोधून काढलं, नाव घेऊ चांगलं आहे, पण मग एखादी घरी नाव पाहतील म्हणाले परी म्हणायचं नाही तर घरी. मला तर आवडते बाई परी. आता आमच्या घरची परीच होय ना बाई ते, हा परीच होय तिच्या बापाची.
अं, पहा बाप्पा आता तुम्हाला काय म्हणायचं आहे तर तसंच मग शाळेत एक वेगळं पडते, घरी एक वेगळं, एक नाव ठेवा कोणते बी. काही नाही होत जी काकू, आजकाल दोन दोन तीन तीन नावं ठेवते, असं काही नाही. पहिले तर ठेवे हा पाळण्यातलं एक वेगळं, शाळेतलं वेगळं, मग काय झालं राहू देव. स्माइली नाव चांगलं आहे, शाळेत तिचं स्माइलीच टाक जाऊन, घरी काही एखादी परी म्हणत्या हे काकू तर परी म्हणायचं मग.
अ, नाही व, मला नाही आवडलं परी नाव. परी नाव लय जुनं वाटते आता. अं, ज्याचं त्याचं परी खुशी परी खुशीच नाव दिसते. स्माइली नाव तिच्या बापानं ठेवलं चांगलं आहे, पण नाही का मग घरी मी तर दुसरं ठेवणार होती, मी तर निया ठेवणार होती, मला निया नाव आवडलं होतं, पण नाही म्हणे बिचारे तिचा बाप. अं, घरी मग अं, पिऊ ठेवायचं, पिऊ पिऊ तर मस्त वाटते शॉर्टकट मध्ये, नाही हो जे आई? आता तुला आवडलंच नाही म्हणता माझ्या आवडीचं नाव परी, तर ठेव बापा आता पिऊ म्हण का डिऊ म्हण का टिऊ म्हण, आम्हाला काय करावं लागते, तुम्ही जे म्हणा ते आम्ही म्हणू, नाही का? आटपा पटपट आटपा, काय आहे तुमचं तर आता नाव ठेवणं तर झालं, तिकडं अं, स्वयंपाकाच्या तिकडे पहा लागन जाऊन. हा माणसं बसले आहे, भुका लागल्या माणसाले. हा बरं मित्र आणि मैत्रिणींनो, आमचे गाणे आवडले का तर सांगा, आणि कोणाचा आवाज चांगला वाटला तुम्हाला. आज गंगानं तर काही गाणं म्हणलं नाही, आम्ही जाणून बुजून तिले म्हणलं नाही. हा पण कसं गावगाड्यात राहा लागते तर बोलवा लागते. आई बोलवणारही नव्हती चंदा, मीच म्हणलं होतं बोलव म्हणून. हा तर कोणाचा आवाज चांगला वाटला तर सांगा, आणि नाव कसं वाटलं तर सांगा बापा. या दोघा नवरा बायकोनं ठेवलं म्हणते स्माइली स्माइली, तर कसं आवडलं नाही का नाही आवडलं तुम्हाला सांगा आम्हाला. हा आता आपण तर काही करू शकत नाही बाई, आहे का नाही? दोघा नवरा बायकोची गोष्ट, ते त्याचं लेकरू तेच नाव ठेवणार, आपल्याला थोडी म्हणणार ठेवा का नाही बा म्हणून. तर आपण झालो पुराणा. बरं मी काय म्हणलं, सबस्क्राईब वाढवा बा. हा आता हे ह्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हा तुमच्या चॅनलवर लवकर व्हिडिओ येण्यासाठी हा सबस्क्राईब करायला लय कंजूशी करून राहिले तुम्ही, करा बरं पटपट सबस्क्राईब. हा भेटू उद्या मग.